नमस्ते फ्रेंड, आज आपण पालक वडी बघणार आहोत. तर हिवाळ्यात मस्त पालक हिरवीगार आणि खूप छान येते, त्याच्यामुळे आज आपण पालक वडी बघणार आहोत. तर मी पालकला धुवून घेतला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये लसूण, मिरची, आलं असं बारीक कुटून घेतलेलं आहे आणि ते टाकलेलं आहे. थोडंसं तिखट टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे, ओवा टाकायचा आहे आणि थोडीशी तीळ टाकूया आपण. नंतर आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, हे दोघी पीठ टाकून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ आपण याच्यासाठी टाकतो की क्रंची आणि मस्त कुरकुरीत वडी होते म्हणून. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा लिंबू टाकायचा आहे आणि चांगलं या पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, कारण पालकमध्ये पाणी असतं आणि त्याच्यातच आपलं हे पीठ सगळं मिक्स होऊन जातं, त्याच्यामुळे आपल्याला पाणी टाकायची गरज नाही आहे. जर वा लागलं तर थोडं थोडं पाणी टाका, कारण हे जरा जास्त पातळ झालं तर आपली वडी कुरकुरीत येत नाही. तर अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याच्या थोडंसं तेल टाकून आपल्याला वड्या बनवायच्या आहे, म्हणजे त्या आपण वाफायला ठेवणार आहोत. त्याच्यासाठी मी गॅसवर पहिलेच पाणी ठेवलेलं होतं, त्याच्यावर तेल लावलेली गायणी ठेवायची आहे आणि त्याच्यावर आपण अशा आकाराच्या वड्या ठेवणार आहोत आणि त्या वाफल्या की मग कट करायच्या आहे. तर तुम्ही बघू शकताय की मी आता वाफायला ठेवलेला आहे आणि असं थोडं मध्ये एकदा चेक करायचं आहे. तर आपल्या आता इथं वड्या तयार झालेल्या आहे, वाफलेल्या आहे. तर बघू शकता की अशा प्रकारे जर आपल्या चमच्याला, चाकूला जर नाही लागलं तर आपल्या तयार झालेल्या आहे. तर अशा प्रकारे आपण कट करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही की इतक्या छान वाफलेल्या आहे, तर आपली वडी सहजच मस्त पडते आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे मी सगळ्या वड्या कट करून घेणार आहे आणि आपल्याला डीप फ्राय करायचं आहे, त्याच्यामुळे मी आता करून घेते आहे. तर बघू शकता तुम्ही की इतक्या छान वड्या पडलेल्या आहे आणि आपण आता क्रिस्पी मस्त तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे माझ्या वड्या तयार झालेल्या आहे पालकच्या. तर नक्कीच ट्राय करा आणि माझ्या चॅनलवर जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.